देशमुखांची दहशत मतदारांनी मोडीत काढली. पोहरेगावच्या प्रचंड जाहीर आभार सभेत आमदार रमेशआप्पा कराड यांचे प्रतिपादन. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या सूत्रानुसार काँग्रेसवाल्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यासह सर्वसामान्यांची अडवणूक आणि पिळवणूक केली. जातीवादाचे आणि द्वेषाचेच राजकारण केले. मात्र गेल्या 20 वर्षापासून सहकाऱ्यांसोबत घेऊन गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी केलेल्या संघर्षामुळे जनतेने भरभरून मला आशीर्वाद दिले आणि वर्षानुवर्ष देशमुखांची असलेली दहशत मोडीत काढली. येणाऱ्या काळात मला साथ द्या. मतदारसंघातील प्रत्येक गावात टप्प्याटप्प्याने सर्वांगीण विकास कामाला गती देणार असल्याची ग्वाही लातूर ग्रामीणचे नवनिर्वाचित आमदार रमेशआप्पा कराड यांनी पोहरेगाव येथील प्रचंड जाहीर सभेत बोलताना दिली. लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी रेणापूर तालुक्यातील मौजे पोहरेगाव येथे मंगळवारी सायंकाळी विधानसभा निवडणुकीत हुकुमशाही आणि धनशक्तीविरुद्ध मतदारांनी भाजपाचा ऐतिहासिक विजय केल्याने मतदारांशी संवाद साधून जाहीर ऋण व्यक्त केले. सभेच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाष वाघ हे होते. तर याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव, विक्रम शिंदे, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, मंडल अध्यक्ष शरद दरेकर, प्रताप पाटील, दशरथ सरवदे, डॉक्टर बाबासाहेब घुले, वसंत करमुडे, विजय गंभीरे, श्रीमंत नागरगोजे, आप्पासाहेब पाटील, ज्ञानोबा भिसे, अविनाश रणदिवे, अजित पाटील, रामराव मोरे, रामेश्वर जाधव, राज जाधव, परमेश्वर जाधव, गणपत केसरे, रामराव मोरे, अविनाश रणदिवे, अजय गुडे, नानासाहेब कसपटे, बाळू कटके, नरेश चपटे, ज्ञानोबा जानकर, ललिता कांबळे, आनंद सरवदे, नवनाथ माने, शिवाजी सोमोशी, अनुसया फड, शीला आचार्य, शिवमूर्ती उरगुंडे यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. विधानसभा निवडणुकीत गावागावातील वाडी वस्तीतील कार्यकर्त्यांनी जीवाचे रान करून मेहनतीने, जिद्दीने निवडणूक जिंकली. माय माऊल्यांनी प्रचंड आशीर्वाद दिला. हे उपकार कधीही फेडू शकत नाही. मतदारांसह सर्व सहकार्यांचे अंतकरणापासून ऋण व्यक्त करून यावेळी बोलताना आमदार रमेशआप्पा कराड म्हणाले की, दोन वेळा पराभूत झालो म्हणून खचलो नाही, उलट लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, न्याय हक्क मिळवून देण्यासाठी काम करत राहिलो. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी या भागाचे नेतृत्व करण्याची संधी मला दिली, हे मी माझे भाग्य मानतो. रेणापूर तालुका तर मुंडे साहेबांचा भाजपाच आहे, मात्र लातूर तालुक्यातील अनेक गावात केलेल्या कामामुळे मोठा आशीर्वाद मला मिळाला. सगळ्यांचा विरोध पत्करून पोहरेगावचे सरपंच केले. आमच्यातील 4-2 जण पक्ष सोडून गेले. बरं झालं गेले ते कावळे होते, राहिले ते मावळे, म्हणूनच माझा विजय झाला असल्याचे यावेळी आमदार कराड यांनी सांगितले. या सभेत नवनाथ भोसले, अनिल भिसे, दशरथ सरवदे, नानासाहेब कसपटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रमाकांत कुलकर्णी, सुनील चेवले, अनंत सरवदे, जयद्रथ सावंत, श्रीकृष्ण पवार, दत्ता सरवदे, वाजिद सय्यद, रवींद्र नागरगोजे, अमर पाटील, सुभाष पवार, बालाजी राठोड, परमेश्वर बिडवे, प्रवीण शिंदे, अविनाश बोराडे, पंकज काळे, बाजीराव साखरे, शिवाजी उगिले, महादेव जाधव, कालिदास भिसे, हाजी शेख, शरद गायकवाड, सुनील सूर्यवंशी, गोकुळ सुरवसे, सय्यद वाजिद, भीमराव मुंडे, शेषराव कराड, प्रवीण गंभीरे, श्रीधर यादव, शरद राठोड, विनायक जाधव, सुंदर कनसे, दिलीप सुरवसे, अनिल ओझा, विजयकुमार भिसे, रमेश रांजणे, दत्ता गोरे, इब्राहिम सय्यद, आमिर राजेंद्र गडदे, हेमंत दरेकर, चंद्रकांत पवार, राम आडसुळे, वैजनाथ वैजाळे, बाळासाहेब धायगुडे, नरसिंग जाधव, पाटलोबा मुंडे, प्रताप मुंडे, राम भिसे, मुकुंद कदम यांच्यासह भाजपा महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.